जय हरी माऊली. मंडळी, पंढरपूरची वारी आता सुरुवात झालेली आहे. सासवडपर्यंत वारी आलेली आहे. आपण सध्या शिंगणापूरचा घाट उतरतोय, समोर पाहताय ते दृश्य. आणि तिथून पुढे आम्ही आळंदीला आलो. आळंदीमध्ये 18 तारखेला म्हणजे एक दिवस पूर्वीच पोहोचलो होतो. तिथं रामढेरे यांची पंगत झाली. यानंतर माऊलीचं दर्शन वगैरे घेण्यासाठी बरेच भाविक त्या ठिकाणी आले. याही वर्षी दरवर्षीप्रमाणे लाखोंच्या संख्येनं विठ्ठलाचे भक्त म्हणजेच वारकरी या आळंदीमध्ये दाखल झालेले आहेत. आता आम्ही सासवडपर्यंत पोहोचलेलो आहोत. तिथपूर्वीची ही माहिती सगळी पाहतोय आपण. संध्याकाळी आळंदीमध्येच भजन वगैरे केलं. ही शिवाजीराव पाटील यांनी आमचे मुक्कामाची सोय आळंदीमध्ये केली. हा सर्व आमचा ग्रुप जे आमच्या वारीमधले लोक होते. आमची दिंडी फार मोठी नाही आहे, छोटीशीच आहे, परंतु शिस्तीमध्ये सगळा कार्यक्रम चालतो. आता मंदिरामधील हे दृश्य तुम्ही पाहताय, अगदी शिस्तबद्ध पांढऱ्या ड्रेसमध्ये टोपी घातलेले हे वारकरी माऊलीच्या मंदिरामध्ये भजन करतानाचा प्रस्थानाच्या वेळचा हा प्रसंग आपण समोर पाहतोय. प्रस्थानाच्या दिवशी म्हणजेच 19 तारखेला शिवाजीराव पाटील उजळमकर यांनी एक पंगत दिली, त्याचाही लाभ हे सर्व वारकरी घेत आहेत. या पूर्ण वारीमध्ये जागोजागी अनेक असे भाविक लोक आहेत, सेवेकरी लोक आहेत की जे इथल्या आलेल्या प्रत्येक वारकऱ्याला आपल्या हातानं अन्नदान कसं करता येईल यासाठी ते प्रयत्न करतात. अनेक पद्धतीनं वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न पुणेकर मंडळीचा, आळंदीकर मंडळीचा असतोच. इवन जो पुढला प्रवास आहे पंढरपूरपर्यंतचा, प्रत्येक ठिकाणी हाच अनुभव वारकरी घेत असतात. यावर्षी अगदी 16-17 तारखेला ज्या दिंड्या निघाल्या त्या प्रत्येकाने अनुभव घेतला असेल. अतिशय पाऊस हा पूर्ण ह्या पुणे आणि आळंदी परिसरामध्ये पडतोय. आम्हाला मात्र सुरक्षित असं ठिकाण भेटलं आणि संध्याकाळच्या वेळेला Srikrushna Mandir म्हणजेच आपणच दिंडीच्या वतीनं भोजनाची सोय वारकऱ्यांसाठी केली. प्रचंड असा पाऊस ह्या पूर्ण परिसरामध्ये आहे. अगदी पुण्याला येईपर्यंत पाऊस होता आणि पुण्याहून मात्र पुढे दिवेघाट चढत असताना कुठं पाऊस कुठं ऊन असा ऊन पावसाचा लपंडाव चालू होता. आता समोर पाहताय आपण इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहतीये. आळंदीमधून आम्ही निघालो आणि पुण्याकडे प्रस्थान केलं. हे असे पूर्ण रस्तेच्या रस्ते पूर्ण गच्च भरून आळंदीच्या परिसरातले दिसत होते. आणि ही इंद्रायणी, इंद्रायणीच्या काठावरती मात्र यावर्षी कुणालाही परवानगी नव्हती. पोलीसचं संरक्षण होतं आणि कुठल्याही वारकऱ्याच्या जीवाला धोका होऊ नये यासाठी प्रशासन त्या ठिकाणी सज्ज होतं. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून वारकऱ्यांना अगदी रेनकोट वाटण्यात आले. आमच्याही वारकऱ्यांसाठी रेनकोट देण्यात आले.
पाऊस पडल्याच्या नंतर त्यातून चांगल्या प्रकारेचं समोर जे पाहताय तो रेनकोट हा देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून वारकऱ्यांना भेटलेला आहे. तर अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व वारकरी पुढे मार्गस्थ होत आहेत. पूर्ण प्रवासामध्ये कुठं थांबत बसत अशा पद्धतीनं जल्लोष करत अगदी अलीकडल्या काळामध्ये हलकी वगैरे हे सुद्धा वारीमध्ये येत आहेत. पूर्वी मृदंगच राहायचे, आता हलकी येत आहेत. हळूहळू काळानुसार काही बदल होत आहेत, परंतु जे मूळ बेस आहे अभंगाचा आणि आनंद घेण्याचा तो मात्र आहे तसाच आहे. वाटेमध्ये ठिकठिकाणी थकलेले वारकरी बसायचं, एक 5-10 मिनिट विसावा घ्यायचा आणि नंतर पुढल्या प्रवासाला निघायचं. अशा पद्धतीनं ह्या सर्व वारकऱ्यांची वाटचाल आता पुढे पुण्याकडे जात असताना चालू आहे. बरेच लोक जी घाण खाली पडलेली असते, वारकऱ्यांनी पाणी पिल्यानंतर बाटल्या टाकलेल्या असतात वगैरे वगैरे, ते स्वच्छ करण्यास सुद्धा काम करतात. आणि अशा पद्धतीनं बरेच वारकरी आनंद घेत आनंद घेत विठू माऊलीचं नाव घेत, ज्ञानोबा तुकारामांचं नाव घेत पुढे मार्गस्थ होत आहेत. अशा अनेक मेडिकल टीम आहेत रस्त्यावर जागोजागी, ज्या वारकऱ्यांच्या पायाला हाताला कुठे जखमा झाल्या असतील, कुठं काय लागलं असेल तर सेवेमध्ये तत्पर आहेत. कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा निधी न घेता मोफत सेवा देणारे असे असंख्य लोक आहेत. हाही एक समोर ग्रुप आपण पाहताय, यांच्या माध्यमातून या ठिकाणी जी छावणीचा परिसर आहे आंबेडकर चौकाच्या पुढल्या बाजूला या ठिकाणी तिथं ही ट्रीटमेंट घेण्यात आली वारकऱ्यांची. आता हे चलतीवरच वाटेवरती जागोजागी कुणी भुल्या खेळतंय, कुणी रिंगण खेळतंय, अशा पद्धतीने आनंद घेत घेत पुढे लोक चलतायत. पुढे सुद्धा आपण वेगवेगळे पूर्ण वारीमध्ये हे तुळस घेतलेल्या बाई असेल, अनेक चांगले वाईट प्रसंगसुद्धा ह्या वारीमध्ये पाहायला मिळतात. या बाया इथं बसलेल्या आहेत, तेच त्यांचा एक ग्रुप आहे आणि मग थोडासा विसावा म्हणून बसायचं आणि अशा पद्धतीनं त्या अभंगाच्या संगीतावरती नाचायचं आणि पुढे परत मार्गस्थ व्हायचं. असे झेंडे वगैरे खांद्यावरती घेऊन वारकरी पुढे पुण्याकडे आता मार्गस्थ होत आहेत. पुण्यामध्ये आसपास पोहोचलेले आहेत आणि आम्ही आता नंतर पुण्यामध्ये आल्याच्या नंतर दयानंद सावंत साईनगर सुखसागरच्या आसपास तिथं मुक्कामाला असतो. त्यांच्याकडून दुपारीच जेवणाची सोय झाली. हे दयानंद सावंत आणि चंद्रकला सावंत पती पत्नी. तिथं मात्र 2 दिवस आम्ही थांबतोच मुक्कामासाठी आणि दुसऱ्या दिवशी दुपारचं जे जेवण आहे ते जेवणसुद्धा आणखी एका भाविकाच्या घरी आहे. आत्ता सध्याचं जेवण मात्र दयानंद सावंत यांच्या इथं दुपारचं सुंदर असं जेवण झालं आणि 2 दिवस अगदी पाणी असेल, कुठल्या प्रकारची इथं कमी नाही, शौचालय असतील, पाणी असेल, रूम असतील, भाडे करून रिकामं करून हे घर रिकामं करून देतात. त्यामुळं गेल्या 25 वर्षापासून यांच्या घरी दिंडी अविरतपणे येते. हे 26वं वर्ष आहे. याही वर्षी यांच्या घरी आम्ही थांबलो आणि ह्यांनी मनोभावे दोघं पती पत्नीने आणि कुटुंबानं पूर्ण व्यवस्थितपणे वारकऱ्यांची सेवा केली.
आलेल्या महिलांच्या हळदी कुंकवाचं कुंकूसुद्धा यांच्या वतीनं लावण्यात आलं. अगदी पारंपरिक पद्धतीनं या ठिकाणी स्वागत ते करतात आणि त्यामुळं त्यांचा विशेष आनंद वाटतो. आता दुसऱ्या दिवशी मात्र व्यंकटराव जाधव उजळंबकर यांच्या घरी आम्ही पंक्तीसाठी गेलो होतो. त्यांनी पंगत ठेवली होती. सावंत यांच्या घरापासून थोडंसं दूर. अगदी रांगोळ्या वगैरे काढून अतिशय उत्साहानं त्यांच्याही घरच्या महिलांनी वारकऱ्यांचं स्वागत केलं. सण असल्यासारखा माहोल घरी त्यांनी तयार केला होता. आणि हे त्यांचे बंधू, एक मुलगा राजू, ही राजूची पत्नी आणि बाकी गोविंदराव एक आहेत, त्यांची एक मंडळी आहे. आणि त्याही ठिकाणी दुपारचं जेवण झालं. व्यंकटराव जाधव यांची ही पंगत आहे. इथेच वारकऱ्यांनी, मला वाटतं गोकुळनगरच्या आसपास यांचं घर आहे पुण्यामध्येच, तिथे वारकऱ्यांनी आनंद घेतला जेवणाचा, भोजनाचा आणि तिथून मग हे सगळे लोक वापस फिरले. तर ह्याही घराचं वैशिष्ट्य असं की हे एकत्रित कुटुंब असलेलं हे घर आहे आणि अतिशय मनमिळाऊ वृत्तीने हे लोक राहतात. थोरल्या भावाची पत्नी आहे गोविंदराव जाधव यांची ही मंडळी ज्या आलेल्या महिलांना कुंकू लावते. आणि मग तिथून हे सर्व लोक आता ऑटोमध्ये बसून दयानंद सावंत यांच्या घराकडे मार्गस्थ होत आहेत. या वाहनाची सोयसुद्धा व्यंकटराव जाधव म्हणजेच राजू जाधव आणि गोविंदराव जाधव यांच्या वतीनं करण्यात आली होती. तिथून हे सगळेजण आता मूळ ठिकाणी म्हणजे सावंत यांच्या घराकडे जात आहेत. ह्या प्रवासामध्ये जागोजागी काही लोकांनी पाहुणचारसुद्धा केला आहे. तुकाराम जाधव यांचं घर, हे रामदास जाधव यांचं घर, यांच्या ठिकाणी चहा पाण्याची सोय करण्यात आली. आणि आमचा एक मुस्लिम मावळा आहे जाफर शेख म्हणून, आम्ही त्यांचीही भेट घेतली. आता हा रामदास जाधव यांचा मुलगा आणि सून. त्यानंतर पुण्यामध्येच नागाबाई जाधव यांच्याकडून सुद्धा चहा पाण्याचा पाहुणचार वारकऱ्यांसाठी झाला. हे आमचे मुस्लिम मावळे जाफर शेख यांचं घर आहे. हा सर्व आमच्या हिंदू बांधवामध्ये सामील होतो आणि सगळ्या आमच्या सणवारामध्ये सहभागी होतो. वारीमध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला बोलावून चहा पाणी केलं. जाफर आणि त्याची पत्नी व आम्ही वारकरी.